असां गाॾी आंदोलन कराइ वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग पत्र द्या आम्हाला अजून पत्र नाही आता माझा स्वतःचा शहापूर पासून इथपर्यंत पाय आलोय कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून कट कारस्थान करतय पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही की आर पारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबिथून करून काय जरी देऊन टाका आम्हाला काय घेणार नाही परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाज भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासीचं आरक्षण पाहिजे त्या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असल ती आमची आरक्षणाची भीक ह्या भिकारण्या आम्ही घालणार आहे कदा आर पारची लढा लढू त्यासोबत आमचे पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या ते झाले पाहिजे त्यासोबत आमचे सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात निकाल दिला पाणी सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकवला जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू नाम छोटा बिंदू दोन हजार आठ वरती न्याला त्याच्यामुळे आमच्या ज्या जाहिरातच्या जागा आहेत तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा त्याच्यामुळे ते आठ वरून एक वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पदांची भरती आहे त्या माध्यम आता तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यांना रोजगार मिळा हक्काचा शिगराचे प्रश्न आहेत वन जमिनी गायरान जमीनचे प्रश्न हे सगळे सुटले पाहिजे आणि मुख्यतः आमचं आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या खात्रीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये हे जर लावण्याचा प्रयत्न केला मग सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिते मराठवाडा पाणी पितोय ते पाणीच नळकाने रात्री फोडून टाकू आदिवासी भागात रेल्वे गेलेले त्या रे रेल्वेच्या रेव रात्री उठून टाकू आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला काल फसवलंय मग आता त्या फसवणुकीचा आम्ही आता बदला घेऊन पड मग पुरा महाराष्ट्र बघल कुलगुलान काय असतं आमच्या क्रांतिकारकानी काय उल्लंघन केलंय राघोजी बांगरे बिरसा मुंडा राया ठाकरे नागेकर काय उल्लंघन केलं तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रचून दाखवू झेलात गेलो तरी चालल आणि मरण आलं तरी चालत पण या गेंडे